काय झालं नरेंद्र मोदींना? काय झालं त्या मोदीच्या मॅजिकला, ज्याने 2014मध्ये भारताचं राजकारण बदलून टाकलं होतं? कधी 400 पारचं स्वप्न पाहणारी भाजप आज आपल्या सहयोगी पक्षांवर टिकून आहे का? कारण जनता आता विचारते, मोदींवरचा विश्वास कुठे गेला? आज आपण पाहणार आहोत भाजपच्या विश्वासघाताची ही विशेष कहाणी, वाद्यापासूनच वास्तव्यापर्यंतचा प्रवास आणि लोकशाहीच्या नव्या वळणावर उभा असलेला भारत. 2014मध्ये नरेंद्र मोदींनी जेव्हा पंतप्रधान पदाची शपथ घेतली, तेव्हा देशभर उत्साह होता. अच्छे दिन आएंगे या घोषणेवर लोकांनी डोळे मिटून विश्वास ठेवला. पेट्रोल 70 रुपये झालं म्हणून त्यांनी काँग्रेसवर टीका केली होती.
मैं आशा करूंगा कि प्रधानमंत्री जी देश की स्थिति को गंभीरता से ले और पेट्रोल के दाम बढ़ाए हैं, उसको वापस करें। उन्होंने देश में जिस प्रकार से पेट्रोल के दाम बढ़ा दिए, ये दिल्ली सरकार की शासन चलाने की नाकामयाबी का जीता जागता सबूत।
रुपया पडतोय म्हणजे सरकार फेल आहे, असं ते म्हणाले होते.
अरे, नेपाल का रुपया नहीं गिरता है, बांग्लादेश की करेंसी नहीं गिरती है, पाकिस्तान की करेंसी नहीं गिरती, श्रीलंका की करेंसी नहीं गिरती। क्या कारण है हिंदुस्तान का रुपया पतला होता जा रहा है? ये ऐसे नहीं होता मित्रों, मैं शासन में बैठा हूं, मुझे मालूम है इस प्रकार से रुपया इतनी तेजी से गिर नहीं सकता।
पण पुढच्या काही वर्षात तोच रुपया सर्वात खालच्या स्तरावर गेला
Indian rupee surprisingly touched a fresh all-time low, even as it was expected to strengthen in the face of falling.
आणि पेट्रोल 120 रुपये लिटर पोहोचलं.
ये है कि मुंबई शहर में अब जो पेट्रोल की कीमत है पर लीटर, वो 120 रुपए पार हो गई है और जो डीजल की कीमत है वो अब शतक छूने की लगाने की कोशिश।
लोकांनी विचारलं, हेच का ते अच्छे दिन? 2019मध्ये पुन्हा जबरदस्त बहुमत, 303 जागा म्हणजे भाजपचा इतिहासातील सर्वोत्तम परफॉर्मन्स. पण याच कालावधीमध्ये बेरोजगारीने विक्रमी स्तर गाठला, महागाईने जनतेचा श्वास घेतला आणि सरकारचे लक्ष फक्त इव्हेंट्सवर, मोदी शोवर केंद्रित झालं. 2019 नंतर पहिल्यांदा लोक म्हणायला लागले, वादे बरेच होते पण पुरावे काहीच नाही. कोविड नंतर लोकांचे लक्ष टीव्हीवरून यूट्यूबकडे वळलं, जिथे मोदी मीडिया नव्हती
काल्पनिक चरित्र है। ऐसा इंसान जो पलक झपकते यहां से वहां चला जाए, कुछ अच्छा करने के लिए जमकर मेहनत करे, पसीना बहाए, जिसके लिए आराम हराम हो, वो कहलाता है सुपर।
तर स्वतंत्र आवाज होते, जे मोदी सरकारच्या चुका उघडपणे दाखवत होते. लोकांनी पहिल्यांदाच विचारायला सुरुवात केली, सगळे न्यूज चॅनल सरकारचं गुणगान का गात आहे? त्याचवेळी ट्विटर, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर फॅक्ट बेस्ड कंटेंटमुळे लोकांचे डोळे उघडले आणि इथूनच सुरू झालं भाजप विरुद्ध लाटेचा प्रवास. मोदींनी म्हटलं होतं, हवाई चप्पल घालणारा माणूस हवाई जहाजात बसावा.
हवाई चप्पल पहन करके घूमता है, वो मुझे हवाई जहाज में दिखना चाहिए।
पण प्रत्यक्षात काय झालं? एअरपोर्ट्स विकले गेले अडानी ग्रुपला. फ्लाईटचे दर इतके वाढले की मिडल क्लासचाही श्वास घुसमटला. 2019 ते 2022 दरम्यान भारतात एअर तिकीट्समध्ये सर्वाधिक वाढ झाली.
भारत में 2019 से 22 के बीच सबसे ज्यादा फ्लाइट टिकट्स के दामों की बढ़ोतरी हुई।
लोकांना समजलं, ही सरकार अमीरो की सरकार आहे.
जनता मागे राहिली, कॉर्पोरेट पुढे गेले. 2024च्या निवडणुकीच्या काही महिन्यांपूर्वीच राम मंदिराचं उद्घाटन झालं. अजून मंदिर पूर्ण झालं नव्हतं, पण उद्घाटन मात्र जोरात झालं. शंकराचार्यांनी उपस्थिती नाकारली. ते म्हणाले, राजकारण्यांनी प्राणप्रतिष्ठा केली तर मी काय करू, टाळी वाजवू का? याच वक्तव्याने देशभरात चर्चा सुरू झाली. राम नावाचा वापर श्रद्धेसाठी की मतांसाठी? 2025 मध्ये आज देश उभा आहे एका वळणावर. भाजपाला लोकांचा विश्वास गमावा लागला आहे, पण काँग्रेस आणि इतर पक्ष अजूनही पूर्ण पर्याय बनलेले नाही. सध्याची परिस्थिती अशी आहे की भाजपसारखा कोणताही पक्ष विरोधी नाही, त्यामुळे पर्याय म्हणून लोक भाजपकडेच वळत आहेत. लोक विचारतात, आता कोणावर भरोसा ठेवायचा? आणि हा प्रश्न आजच्या भारतीय राजकारणात सर्वात मोठा मुद्दा आहे. भाजपचा प्रवास 2014 पासून सुरू झाला होता विश्वासावर, पण आज तोच विश्वास हरवलेला वाटतोय. कदाचित पुढच्या दशकात भारताला नवीन विचारांचा, नवीन चेहऱ्याचं राजकारण पाहायला मिळू शकते. तुमचा काय विचार आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर राजकारणातील विश्वासघात या मालिकेच्या पुढचा भाग पाहायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी महाराष्ट्र 360 चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.